लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच महाविकास आघाडीला गळती, खासदार हिना गावितला फायदा का? खासदार हिना गावित यांच्या विरोधात धुळे नंदुरबार जिल्ह्यातील नेत्यांच्या बैठका सुरू. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच महाविकास आघाडीला गळती लागली असल्याची परिस्थिती जिल्ह्यात दिसून येत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी क्रीडा मंत्री पद्माकर वळवी यांनी भाजपात प्रवेश केला, तर ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने महायुतीची ताकद जिल्ह्यात वाढताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे काँग्रेसकडून कुठला उमेदवार राहणार आहे याबाबत संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे याचा फायदा भाजपाच्या उमेदवाराला होणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. पद्माकर वळवी आणि आमशा पाडवींच्या महायुतीला नक्कीच मदत होणार आहे. तर काँग्रेसची परिस्थिती अशी झाली आहे की उमेदवारी कोणाला द्यावी, उमेदवारी करायला कोणीही तयार नाही आहे. गेल्या दहा वर्षात आम्ही केलेल्या कामांमुळे विजय हा आमचाच होणार असल्याची प्रतिक्रिया खासदार हिना गावित यांनी दिली आहे.
मागच्या दहा वर्षात या नंदुरबार लोकसभेचं मी खासदार म्हणून प्रतिनिधित्व करते आहे आणि दहा वर्षापूर्वी नंदुरबार हा एकेकाळी काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जात होता, परंतु मागच्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे विकासाची कामं या नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मी केली आहे त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीची खासदारांनी केलेली कामं हे शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत आज आम्ही पोहोचवले आणि त्यामुळे येणाऱ्या पुढच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही केलेली विकास कामांच्याच आधारावर आम्ही या ठिकाणी लोकांपुढे जाणार आहोत, मतं मागणार आहोत. आणि जितकी कामं आम्ही केली आहे त्यामुळे आज काँग्रेसची अशी वेळ आलेली आहे की त्या ठिकाणी त्यांना उमेदवार कोणी उमेदवारी कोणाला द्यावी हा एक प्रश्न त्यांच्या पुढे पडलेला आहे, कारण प्रचंड विकास कामं ही आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि मला विश्वास आहे की या विकास कामांच्या जोरावर तिसऱ्यांदा पुन्हा एकदा या नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची जनता मला आशीर्वाद देईल आणि या भागाचं प्रतिनिधित्व करायची, सेवा करण्याची पुन्हा एकदा मला संधी देईल.
परंतु दुसरीकडे विद्यमान खासदार हिना गावित यांच्या विरोधात धुळे नंदुरबार जिल्ह्यातील पक्षातील व विरोधी पक्षातील नेते मंडळी गुप्त बैठका घेऊन राजकीय रणनीती तयार करीत आहेत. अशा परिस्थितीतून बापलेकी कशा पद्धतीने मार्ग काढतात हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.